चालू आहे, ओव्हरलोड आहे की नाही? सेम पोझिशन तिथे पण त्या रोडवर तेच आहे ना. आणि मध्य प्रदेश गव्हर्नमेंट पोलीस कसं काय लोकांना हात लावू शकतो तिथे?
आम्ही तिकडे जाऊन डीसी साहेब, आम्ही तिकडे जायला पाहिजे डीसी साहेब.
हा? जायला पाहिजे, तुमची ड्युटी आहे. आम्ही कुठे सांगितलं पाहिजे तुम्हाला जायला पाहिजे की नाही जायला?
हो मॅडम, ते त्यांच्या ड्युटीमध्ये काही लक्ष पाहिजे.
त्यांच्या हद्दीमध्ये नाही आहे, तुम्हाला तेच तर सांगते ना, आपल्या हद्दीमध्ये नाही ती पोलीस चौकी आहे दोघांच्या याच्यामध्ये. पण मग आपल्या पोलिसांनी पण कोऑर्डिनेशन केलं पाहिजे ना त्या लोकांशी की तुम्ही असं गाड्या थांबून पैसे नाही घेऊ शकत.
मॅडम, ते आपल्या.
त्यांना मी आता दिशा कमिटीच्या संदर्भात त्या ठिकाणी विषय विचारला होता की अशी अशी बातमी लागलेली आहे, तर तुम्ही टी व्ही नाईनच्या माध्यमातून जी बातमी लागली त्याचं काय असा प्रकार कसा होतोय? कारण त्याच्यानंतर सन्माननीय शिंदे साहेब आले, आता देवेंद्रजी आहेत आणि तुम्ही जुनेच बिलं जरा म्हणजे आमच्याकडे चुकून तो कट्टा दिला गेला होता, त्याच्यापुढे ते होणार नाही, चार हजार बिलं होते असं त्यांचं म्हणणं होतं, पण जे होते ते चुकीचं होतं आहे. तीन वर्ष मागे जर तुम्ही जात असाल, चार वर्ष मागे जात असाल तर हा मेसेज सामाजिक दृष्टिकोनात काही योग्य नाही. तर त्याच्या सांगितलं की याच्यापुढे काही अशा होणार नाही, आम्ही त्याची योग्य ती दखल घेऊ.
ताई, जिल्हा परिषद मार्फत काही बनावट औषधी खरेदी केल्या गेल्याचा एक प्रकार उघडकीस आलेला आहे, काय सांगाल?
हो, ते आत्ताच या विषयामध्ये मला वाटतं मला पण माहिती मिळालेली आहे. आत्ता सीओशी मी तोच विषय बोलणार आहे की जर अशा पद्धतीने होत असेल तर त्याची तात्काळ दखल घेतली पाहिजे. कारण मी एक काळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिले तेव्हा जिल्हा परिषद मी जाऊन ओळखते, तर अशी बनावट औषधं तिथपर्यंत पोहोचत असतील तर त्याचे दुष्परिणाम सगळ्यांना भोगावे लागतील. तात्काळ त्याची दखल घेऊन त्याच्यावर कारवाई करा असं मी त्यांना आत्ता त्या ठिकाणी सूचितच करणार.
अधिकाऱ्यांबाबत नाराजी व्यक्त केली. आज आमदार असेल, मंत्री असतील, खासदार असतील, अधिकारी ऐकत नाही याबाबत नाराजी व्यक्त.
खरं म्हणजे चार महिन्यात तीन महिन्यापूर्वी जेव्हा आमची दिशा कमिटीची मीटिंग झाली त्याच्यानंतर आज बघितलं तर बऱ्याच डिपार्टमेंटमध्ये अजूनही प्रोग्रेस झालेली नाही आहे. याची नाराजी तर मी गेल्या तीन दिवसापासून करते, कारण मी पण वेगळ्या डिपार्टमेंट म्हणजे महानगरपालिकेची मिटिंग घेतलेली आहे, मी आपल्या एम I D सीमध्ये काही लोकांच्या समस्या त्याची आता मिटिंग घेतलेली आहे. अशा कमीत कमी सहा सात डिपार्टमेंटच्या मिटिंग घेतल्या, तेव्हा मला लक्षात असं की तीन महिन्यामध्ये आम्ही ज्या काही सूचना केल्या त्याचा कुठंच पाठपुरावा बघितल्यानंतर कुठं झालेलं दिसत नाही. आत्ता आम्ही महानगराच्या संदर्भात, एम I D सीच्या संदर्भात आत्ता मी तर सूचितच केलं आहे की दर पंधरा दिवसाला मला इथं आढावा लागेल की आम्ही सूचना केल्यानंतर तुम्ही पंधरा दिवसामध्ये कशा पद्धतीने प्रोग्रेस त्या ठिकाणी केलेली आहे. कारण लक्षात असं येतं की अधिकारी फक्त मीटिंगमध्ये येतात, नोट डाऊन करतात आणि इथून नंतर माझ्या ज्या डायरेक्ट कुठेतरी कपाटात टाकून देतात, मग त्याच्यावर कुठल्या प्रयोग पद्धतीने त्याचा निर्णय ते करत नाही आहे, हे लक्षात आले. आणि आमचा कार्यकाळ सात महिने झाला आहे, आम्हाला जनतेपुढे जावं लागते, त्यांच्यापेक्षा जनतेमध्ये आम्ही राहतो, लोकांना आम्हाला उत्तर द्यावे लागतात आणि अशाच पद्धतीने जर कामकाज होत असेल तर हे आम्हाला मान्य नाही आहे. म्हणून आता आम्हीच आमच्यामध्ये काही बदल केले की पंधरा दिवसांना आम्हाला तुम्ही याचा आढावा दिलाच पाहिजे की दहा दिवसापूर्वी आपलं बोलणं झालं तर त्याच्यात पंधरा दिवसात तुम्ही दहा दिवसात काय पुढे प्रोग्रेस केलेली आहे याचा आढावा दर पंधरा दिवसाला आम्ही आता ठरवलं की तो घ्यायचा, आम्ही आमच्या लेवलला घ्यायचं ठरवलं.
तर राष्ट्रीय महामार्गावर सातत्यानं अपघात होत असतात. आपण एक एक फ्लायओव्हर मोठा ब्रिजची मागणी चर्चेला उधाण आलेलं आहे. नेमकं बांबोरी बीच पासून तर थेट कालंका माता मंदिरापर्यंत.
मी तर कालंका माता पर्यंत तो पूर्ण फ्लायओव्हर मीच त्याची मागणी केलेली आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये नईच्या अधिकाऱ्यांशी चार चार दिवसापूर्वी पण मीटिंग झाली, दोन दिवसापूर्वी पण मीटिंग झाली, कलेक्टर साहेबांच्या सोबत पण माझी ती मीटिंग झाली आणि त्याचा प्रस्ताव पण पाठवण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. दुसरं मी जे म्हटलं की एरंडोलकडे धरणगाव जाणारा आणि पारोळ्याकडनं धरणगाव जाणारा, इथं पण सुद्धा पंधरा सोळा लोक आज तिथं दगावले, तिथं सुद्धा फ्लायओव्हरची मागणी केली, त्याचाही प्रोग्राम आपण बनवलेला आहे, तोही सेंट्रल गव्हर्नमेंटला आपण पाठवलेला आहे, त्याचा पाठपुरावा आम्ही आता गडकरी साहेबांकडे करतो.
काही महापालिकाचा यदि विचार करायचा तर महापालिकेचे अधिकारी वेळेवर कामं करत नाही, अनेक लोकांना नाराजी व्यक्त केली जाते. आपल्याकडे अनेक महा शहराच्या देखील महापालिकेच्या तक्रारी आलेल्या आहेत. कशा बघतोय?
बळी बळी गेल्यानंतर त्यांनी आता चिमुकलीचा बळी गेल्यानंतर त्यांनी कालिका माता मंदिर परिसरातलं अतिक्रमण ते काढलेलं आहे.
आम्हीच म्हणजे कलेक्टर
म्हणजे एखाद्याचा बळी गेल्यानंतर महापालिका ॲक्शन बरोबर येतं का?
ह्या सगळ्या समस्या लक्षात आल्यानंतरच सन्माननीय कलेक्टर साहेब आणि सन्माननीय आमदार शहराचे राजूमामा भोळे आणि मी आम्ही संयुक्तिक अशी मिशी मिटिंग घेतली आणि एक एक हेडवर म्हणजे जवळपास अठ्ठ्याहत्तर गोष्टींवर आम्ही टिप्पणी आता त्या संदर्भात काढलेली आहे. त्या प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा दर पंधरा दिवसाला, मी जे म्हटलं ना की पंधरा दिवसाला पाठपुरावा, की त्यांच्याकडनं कामं होत नाही हे लक्षात आल्यानंतरच आम्ही त्यातनं मार्ग असा केला की तुम्ही पंधरा दिवसाला आम्हाला याचं रिपोर्टिंग केलंच पाहिजे की तुम्ही प्रस्ताव कुठपर्यंत पोहोचला, तुमचं.
ठीक आहे, thank you.
पागल आहे का रे?